नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज मी जबलपूरमध्ये डुमना एअरपोर्ट रोडला फिरण्यासाठी आलो आहे. आता एक्झॅक्ट साडेपाच वाजले आणि आज फर्स्ट मान्सूनची जी बारिश आहे ती जबलपूरमध्ये तिचं आगमन झालं आहे आणि तिचाच हा शावर पडतोय. जास्त जा जादा आहे नाही बारिश, पण आता कसं आहे ढगांचं गरगाजा जास्तच वाटतंय, त्याच्यामुळे असं वाटतंय की बारिश इथं होण्याची शक्यता जास्त आहे. आणि तुम्ही या मंदिराच्या मागे बघू शकतात, खूप मोठं असं जंगली परिसर आहे हा, खूप खूप मोठं जंगल आहे. वरती बघा पॅरेट वगैरे बसला आहे तिथं. जय माता दी. या साईडला इथं माताजीचं ॲक्च्युली जुनं जे मंदिर होतं हे माताजीचंच मंदिर होतं. तुम्ही बघू शकता हा हे पूर्ण जंगल एरिया आहे आणि ह्या जंगलामधून हा रोड येतो आणि इकडं एअरपोर्टला जातो. हे खूप मोठा ॲक्च्युली एरिया आहे. ॲक्च्युअल हे मंदिर याच्यासाठी पण प्रसिद्ध होतं खूप, म्हणजे जुने ज्या गोष्टी आहे तर ते इथले काही लोक सांगतात आपल्याला. तर यामध्ये हे जे मंदिर आहे ना, हे ज्या टायमाला एवढं मोठं नव्हतं, छोटं मंदिर होतं, त्या टायमाला इथं बिबटे वगैरे आहे ना, तर डेली इथं बिबट्या वगैरे येऊन इथं माताजीच्या मंदिरापाशी तुम्हाला बघायला भेटायचा बघायला भेटायचा बिबट्या. पण आता सध्या कसं इथं कंपाऊंड वगैरे केलं आहे जंगलाला ना, पूर्णपणे फेन्सिंग केलं आहे पूर्ण राऊंड याच्यामध्ये, त्याच्यामुळे आता जास्त तर इथून काय रोडला येत नाही ते बिबटे वगैरे. खूप घनदाट जंगल आहे आतमध्ये, तर इथं बिबटे वगैरे खूप बघायला भेटायचे. इथं असं मंदिर आहे आणि समोरच्या साईडने हा रोड जातो. ॲक्च्युअल इथं काय होतं, जास्त लोक बाईक वगैरे, दोस्त व्हिडिओ काय कट करत नाही मी आज, एकाच वन शॉटमध्ये हा व्हिडिओ हे करतो. इथं बायकर लोक जास्त त्रास देतात ह्या रोडला. चला आपण निघूया माताजीचं एक दर्शन घेऊन. बघा सुंदर असं मंदिर बनवलं आहे इथं. आणि हे जे पेड दिसतं ना, हे कदमचं पेड आहे. याच्यावर ना एक छोटे छोटे फूड फ्रूट्स लागतात छोटे छोटे, आणि ते जे फ्रूट्स आहे ना खाण्यासाठी बंदर जे आहे ना समरमध्ये खूप याच्यावर भरलेलं असतं. हे पूर्ण जंगलामध्ये असे कदमचे भरपूर पेड आहे, तर खूप छान असं वातावरण आहे, मजा वाटते. आणि त्यात त्यात आजचं जो मोसम आहे ते खूप सुहाना, एकदम सुंदर मोसम आहे. वारं तुम्ही बघू शकतात किती घनदाट वारं चालू आहे आणि खूप छान असं.
घनदाट एकदम वारा चालू आहे आणि खूप छान अशा वारामध्ये लोक एन्जॉय करतात. खूप एकदम विजा पण कडकडून राहिलाय. हा जो रोड जातो बघा, आता इथून फोर वे रोड आहे हा लाईन. आता हा नवीन एअरपोर्टसाठी रोड बनवला आहे. पावसामुळं पावसामुळं समोरचा जे कॅमेरा आहे त्यावर पाणी पडतंय, कदाचित तुम्हाला दिसत नसेल मित्रांनो. त्यावरचं पाणी काढतो मी थोडंसं. दिसतंय ना पाणी? हा, ॲक्च्युअली त्याच्या स्क्रीनवर पाणी आलं आहे, त्यामुळे तुम्हाला थोडंसं एक मिनिट. ॲक्च्युअली माझ्याकडे आता कपडा पण नाही की त्यावर पुसून. माझे जे जे बोट आहे अक्षरशः एकदम लिटरली माझे जे बोट आहे ते एकदम ओले झाले, त्याच्यामुळे समोरच्या स्क्रीनवर हात लावला की ते पण ओली होते. याला तुम्ही कंड म्हणू शकतात पावसामध्ये फिरण्याचा. आणखीन काय? ॲक्च्युअली मित्रांनो, आता जो आपला येणारा जो सेशन आहे, हे जो रेनी सेशन आहे, या रेनी सेशनमध्ये तुम्हाला खूप नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटेल. ॲक्च्युअली अभि आता मी महाराष्ट्रामध्ये थोड्या दिवसामध्ये जाणार आहे, त्यावेळेस बघा तुम्ही महाराष्ट्रामधले प्रत्येक जे प्रसिद्ध जे पहाड आहे, आपले जे डोंगर आहे, डोंगर दर्या वगैरे जे प्रसिद्ध आहे ते सगळे तुम्हाला मी ह्यावेळेस कवर करून दाखवल माझ्या भाऊस व्लॉगमध्ये. आणि भटकता परिंदा आहे, दोन्ही पण चॅनलवर वेगवेगळे येतील. भटकता परिंदा हा हिंदी माझा चॅनल आहे, कारण माझ्या याच्यामध्ये काय आलं अदर स्टेटचे खूप सबस्क्रायबर आहे. आणि भाऊस व्लॉगमध्ये माझं इच्छा आहे की मी हा टोटल जो ब्लॉग आहे हा पूर्णपणे मराठीमध्ये बनवून, जेणेकरून माझे जे महाराष्ट्राचे जे सबस्क्रायबर आहे त्यांच्यासाठी हा पूर्णपणे, कारण होतं मी आपण मराठी आपली जी लँग्वेज आहे ती बोलण्यासाठी आपल्याला एकदम इझी होतं. म्हणून मला असं वाटतं की भाऊस व्लॉग हा जो मराठी चॅनल आहे, या मराठी चॅनलवर मी काय करेन, अनेक सगळे जे व्हिडिओज आहे ते मराठीमध्ये टाकन, जेणेकरून मला पण थोडंसं म्हणजे बोलण्याचं हे काय होतं, आता मी जवळपास सात आठ वर्ष झाले मी बाहेर राहतोय आणि त्यावेळेस बऱ्याच वेळेस काय होतं की मराठीमधले शब्दच मी कधी कधी विसरून जातो. अशा वेळेस आपण बोलत राहणं, मराठीमध्ये ब्लॉग बनत राहणं हाच एक उत्तम त्यावर एक पर्याय असू शकतो. आणि तुम्ही बघू शकता की संध्याकाळचा जो वेळ आहे इथं रायडर लोक जे आहे तर रायडिंगसाठी इथं लोक जास्तीत जास्त येतात. आणि माझ्या मागचा तुम्ही एरिया बघू शकतात, हा जो रोड आहे आता हा डुमनाचा रोड आहे.